Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी प्रत्येकीलाच नेसायला फार आवडते, कारण साडी प्रत्येकीवरच छान आणि खुलून दिसते. पार्टी असो वा लग्न समारंभ किंवा एखादा प्रोग्राम, साडी नेसण्यालाच महिला जास्त प्राधान्य देतात. Net, organza, silk, chiffon, georgette, Dola silk, brasso, cotton अशा साड्यांमध्ये सध्या अनेक फॅन्सी आणि नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. फॅन्सी डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येकीला असते, कारण अशा साड्या स्टायलिश, मॉडर्न आणि यंग लुकसाठी नेहमीच निवडल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि डिझायनर पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल शिफॉन फॅब्रिकच्या डिझायनर साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीच्या बॉडीवर आणि बॉर्डरवर C N C sequin work केलेले आहे. तसेच मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क संपूर्ण साडीवर केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात, हेवी आणि रिच वाटतात. या साड्या हेवी डिझायनर वर्कमध्ये असल्या तरी हलक्या फुलक्या आणि सॉफ्ट मऊसूत आहेत. त्यामुळे या साड्या नेसायलाही आणि कॅरी करायलाही अगदी सोप्या आहेत. या साडीवर साडीला रनिंग सेक्विन वर्कचा फॅन्सी ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत आणि सर्वच कलर हे गडद आणि फ्रेश आहेत. सध्या हेवी साड्यांऐवजी अशा लाईटवेट साड्या नेसण्याची खूपच फॅशन सुरू आहे. स्टनिंग, ग्रेसफुल, मॉडर्न, स्मार्ट लुकसाठी तुम्ही देखील अशा लाईटवेट डिझायनर साड्या नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल किंवा या साडीची अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. ही साडी तुम्हाला खरेदी करायची असेल तर ऑनलाईन पेमेंट करावे लागेल आणि होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या दोन रेडीमेड ब्लाउजेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्कीच चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.